सगळ्यांनी ठरवून टाका. आज मी तुम्हाला विनंती करतो पाया पडून की कुठल्याही पद्धतीची भीती मनात बाळगू नका. आजार काही करत नाही, भीतीमुळं जास्त होतंय, आपला कॉन्फिडन्स निघून जातो. तुमच्याकडे धाडस असेल, कुठलाही आजार तुम्हाला काही करू शकत नाही, भले कॅन्सर असला तरीसुद्धा. आपल्याकडे धाडस पाहिजे, धाडस कमी पडतंय. भीती घालणाऱ्या लोकांचा आपण जास्त ऐकतो, स्वतःपेक्षा आपण त्या तयार केलेल्या मशीनवरती जास्त विश्वास ठेवतो आणि आपल्या आयुष्याची राख रांगोळी स्वतः करून घेतो. मला काय झालं तर माझ्या बायकोचं काय, बघू बरं तुम्ही मेल्यावर तुमची बायको तुमच्या त्या ह्याच्यात उडी मारती का? शक्य नाही ते. विचारा तुमच्या मनाला. गेल्या ते इंग्रजांनी पद्धत बंद केली सती जायची. तुमची बायको आता सती जाणार नाही, मुलांच्यासाठी तिला जगावं लागणार. ती काय मुद्दामून करणार नाही, पण मुलांच्यासाठी तिला जगावं लागणारच. लहानी लहानी मुलं ठेवून तुम्ही जाता, मुलांना कोण? तिला इच्छा नसताना सुद्धा ह्या पृथ्वीवर राहायची वेळ येते. आणि माता भगिनींना त्यासाठी खरोखर सलाम आहे माझा. नाही, खरंच आहे. पुरुषांचं तसं नसतं. बायको मेली तर बघू बरं त्यात उडी मारतो का पुरुष? शक्य नाही. रडता रडता मित्र आला, मित्र म्हणला, अरे लहान लहान मुलं आहेत, आता बायको गेली तुझी, बुग्या दुसरी एक आहे आमच्या ओळखीची आहेत, बुग्या जरा म्हणलं तर त्या मित्राकडे लगेच बायकोचं कार्य व्हायची सुद्धा वाट बघत नाही. न ते काल बोलता बोलता काहीतरी बोलला होतास काय, त्याचं काय पुढं आहे का कोणतरी? माझ्यासाठी नाही, पोरांसाठी करायचं आहे, पोरांसाठी. बायकोच्या फोटोला हात जोडून म्हणतोय, माफ कर, मला मुलांच्यासाठी हिच्याशी लग्न करावं लागेल. तिला लग्न करून आलतोय, मेलेल्या बायकोच्या फोटोला पाया पडतोय. हाय का? मुलांसाठी म्हणतोय, बघू बरं ब्रह्मचारी राहतो का? शक्य नाही साहेब. हे सगळं मोह माया तिथं विसरून जातो आपण. म्हणून विचार करा, आरोग्य स्वतःचं आरोग्य स्वतःच्याच हातात ठेवा, दुसऱ्यांच्या हातात देऊ नका. कितीही काही असलं, तुम्ही जर हांतरुणाला पडून मेलात त्याच्यासारखं पाप दुसरं काही नाही. तुमचं चार आठ दिवस कौतुक असतंय, नंतर नंतर कौतुक होत नाही. देतात थांबा जरा, कधी मरतोयची वाट बघत बसतात. तुम्हाला पुढं सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं किडनी सांभाळा. हल्ली किडनी फेल जाणं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर किडनी फेल जाऊ नये ह्याच्यासाठी विनंती करतो, विनंती करतो, मी सांगतोय तेवढं करा. जर किडनी फेल जाऊ नये असं वाटत असेल तर तुम्हाला सांगतोय तेवढं करायचं. कांदा घ्यायचा छोटासा, तो कट करायचा, दोन ग्लास पाण्यामध्ये टाकायचं, एक ग्लास, दीड ग्लास, दोन ग्लास पाण्यामध्ये टाकायचं. हे पाणी कडक उकळवायचं, गाळून घ्यायचं, हे पाणी अनाशापोटी प्यायचं. एकवीस दिवस करायचं, वर्षातून एकवीस दिवस करायचं. किडनी फेल जाणार नाही, मुतखड्याचा त्रास निघून जाईल. किडनीला सिस्ट आली, किडनी सुजली, किडनी सि सिंक झाली, म्हणजे किडनी बारीक झाली, मोठी झाली. एक बारीकच असते आणि एक मोठी असते किडनी आपली, दोन्ही सारख्या नसतात किडन्या.
पण ते बारीक झाली म्हणून त्याच्यावरचं टेन्शन घ्यायचं, त्याच्यावर शिस्ट आली म्हणून टेन्शन घ्यायचं, हे बंद करा. काही होऊ शकत नाही, लक्षणं दिसायला लागतात. हे बघा, किडनी फेल जाणं, लिव्हर हे होणं, फेल जाणं, लिव्हर ट्रान्सप्लांट, आता ते खूप काय काय वाढायला लागलंय. तर हे बंद करायचं बरं का, अनावश्यक गोष्टी बंद करा. काय किडनी फेल जाणार नाही तुमची, करून बघा ह्या गोष्टी. तुम्ही करतच नाही हो, किती लोकं करतात आजपर्यंत सांगतोय मी. कोथिंबिरीचा काढा प्या म्हणून सांगतोय मी, किडनी क्लीन होते. पंधरा दिवसातून एक दिवस प्यायला का हरकत आहे हो? पितात का तुम्ही? प्या, पाया पडून सांगतो, करा ह्या गोष्टी. किडनी फेल जाऊ नये असं वाटत असेल तर ह्या गोष्टी कराच करा, विनंती करतो.